नमस्कार प्रेमळ भक्तांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला तर भाविकांनो, एका माऊली भक्ताच्या अनुभवाला सुरुवात करूया. असेच गजानन माऊलीचे नवनवीन अनुभव ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून त्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. आणि तुमच्याजवळ जर महाराजांचे अनुभव असतील तर ते सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करून पाठवू शकता. चला तर भक्तांनो, या माऊली भक्ताच्या अनुभवाला सुरुवात करूया. समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज की जय. गणगण गणात बोते. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगांव निवासी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज की जय. गणगण गणात बोते. अनुभवाचं नाव आहे प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी महाराजांचे आगमन. जय गजानन. दादा म्हणतात, दिनांक 10/5/2018 रोजी श्री गजानन महाराज मूर्ती प्राण प्रतिष्ठानाचा तो आनंदमय दिवस होता. तसं तर 3 दिवस हा धार्मिक कार्यक्रम चालणार होता. आम्ही सकाळीच पूजेसाठी बसलो. मंत्रोच्चार, सनई चौघड्याचे कर्णमधुर सूर आणि त्यात माझे आपले परमानंद गजाननाची प्राणप्रतिष्ठा. वा स्वर्गीय आनंद. जय गजानन. आणि अभिषेकास सुरुवात झाली. पंचामृत पाणी, गजानन मस्तकी सतत धार, मध्येच फुलं आणि परत पूजा आणि परत स्नान. सच्चिदानंदाचं मस्तक गरम असं हाती लागायचं. मला एक वेगळंच फील व्हायचं. अभिषेकानंतर गजानन मूर्ती बाजूला ठेवून होम चालू झाला. दूध, तूप, मध आणि शर्करा समिधा त्यात हवन होत होतं. आमचे गजानन भक्त अतुल चौगडे हे खास नागपूरहून आले होते. गजाननावर प्रचंड आस्था त्यांची. पूजा चालू असताना त्यांनी त्यांच्याच मोबाईलवरून यज्ञाग्नीचा फोटो काढला आणि पूजा चालू होती. मध्येच मी अनंताच्या मस्तकी स्पर्श करून बघायचो तर गरम वाटायचं. तसं मी उपाध्यांना पण सांगत होतो. सोहळा रंगत होता आणि गजाननाचा तो गजर म्हणजे एक खुळा नादच. आमचा फक्त आनंद त्यात. यज्ञाच्या धुराने डोळा पाणी येई आणि तो एक आनंद उत्सव होता. इतक्यात आमचे गुरुबंधू श्री अतुल चौगडे यांनी मोबाईलमधील फोटो दाखवला. अहो, अगदी अचंबा, आश्चर्य दिसलं. अग्निज्वलात अक्षरशः अनंत कोटी स्पष्ट दिसतंय. हे नाथ, माझ्या सर्व जगाचा तू येऊन आम्हा पामराशी स्वर्गानंद दिला, दर्शन दिले. धन्य गजानना, धन्य माझा मायबाप. बघून नयनचक्षू पाणावले. शेवटी गजानन आले द्वारी. तशी गजानन मूर्ती पण आम्ही शेगावहूनच आणली होती. मूर्ती पसंत केली होती अतुलजींनी. श्री गजानन जय गजानन श्री गजानन जय गजानन गणगण गणात बोते. डॉक्टर राजेंद्र भालचंद्र गर्ग, नाशिककर, सुरत, गुजरात येथील या माऊली भक्ताचा अनुभव.
तुम्हा सर्वांना कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये गण गण गणात बोते टाईप करा. धन्यवाद.